Hello, me Sunita, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण मस्तपैकी व्हेजिटेरियन मोमोज तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी काही शिमला मिरची घेतलेली आहे व पत्तागोबी घेतलेली आहे इथे मी. तर शिमला मिरचीमध्ये काही लाल पण आहे आणि हिरवी पण आहे, अशा प्रकारचे घेतलेले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घेऊ शकतात. तर या एकदम अगदी बारीक बारीक आपल्याला कट करायचं आहे. बारीक मोमोज तयार करताना जास्त वेळ नाही लागत, पण त्याच्या भाज्या ज्या आहेत त्या अगदी बारीक बारीक कट कराव्या लागतात, त्याला जास्त वेळ लागतो. पण मोमोजसाठी भाज्या जर बारीक आपण कट केल्या तरच एकदम छान होतात आणि मस्त अगदी टेस्ट लागते. आपल्याला हे स्टफिंग तयार करायचं आहे. तर मी अशा प्रकारे सगळ्या भाज्या ज्या आहे ह्या कट करून घेणार आहे अगदी बारीक बारीक. पहा किती छान बारीक कट झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. पहा आता हे सगळं मी असं व्यवस्थित छान असं बारीक करून घेणार आहे. तुम्ही याच्यामध्ये गाजर देखील घालू शकता, पण माझ्याकडे गाजर नव्हतं म्हणून मी गाजर नाही घातलेलं. पहा किती सुंदर दिसतंय, अगदी हिरव्या शिमला मिरच्या, त्याच्यानंतर लाल शिमला मिरच्या आणि पत्तागोबी. आता हे बाजूला ठेवून द्या. आता इथे मी 1.5 कप हा मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. पहा अगदी चवीनुसार घालायचं आहे आणि थोडंफार तेल घालून घ्यायचं आहे. पहा आणि आता हे सगळं व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जसं जसं लागेल आपल्याला अगदी थोडं थोडंसं पाणी यामध्ये मिक्स करून आपल्याला छान असा मस्त गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे
पाहू शकता, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त अगदी सैलसर पण आपल्याला गोळा हा करायचा नाहीये. बघा छान, बघा असं मस्तपैकी भिजलं गेलेलं आहे. तर आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपल्याला स्टफिंगसाठी, मोमो स्टफिंगसाठी भाजी तयार
करायची आहे. तर इथं गॅसवर मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता यामध्ये अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्यांची पेस्ट घालायची आहे. तुम्हाला पेस्ट नसेल घालायची तर अगदी बारीक बारीक लसूण, बारीक बारीक आलं आणि बारीक बारीक हिरवी मिरची कट करून घातली तरी चालेल. यामध्ये मी थोडी हळद आणि अगदी कलर येण्यासाठी मी थोडंसं तिखट घालून घेतलेलं आहे. हे पण ऑप्शनल आहे. आता छान परतल्या गेल्यानंतर आपल्याला जे आपण बारीक बारीक जे भाज्या कट करून ठेवलेल्या होत्या त्या यामध्ये सगळ्या घालून घ्यायच्या आहे आणि एकदम छान अशा मस्त फ्राय करायच्या आहे. पहा बघा याला जास्त वेळ लागणार नाही, अगदी छान असं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे फ्राय होतंय तोपर्यंत जर तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर प्लीज आपल्या
मित्रांमध्ये शेअर करायला
विसरू नका आणि माझे व्हिडिओ पाहायला तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करायला विसरू नका. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहा आता यामध्ये मी आवडीप्रमाणे तुम्ही सोया सॉस वगैरे घालू शकता, पण मी यामध्ये ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉस घालून घेतलेला आहे. पहा आणि यामध्ये मी मिरपूड जी आहे ती घालून घेतलेली आहे. छान अगदी क्रश करून घालून घ्यायची आहे. याने खूप म्हणजे खूपच सुंदर असा छान
स्वाद येतो. पहा एकदम मस्त आणि छान अशी मस्त परतवून घ्यायची आहे ही आपल्याला.
बघा, आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान अगदी मस्त अशी परतवून घ्यायची आहे. तर इथे आपली ही स्टफिंगसाठी ही जी भाजी आहे ही तयार झालेली आहे. थोडी एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला, फक्त खूप शिजवायच्या नाही आहे भाज्या आपल्याला ह्या. आता यामध्ये थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी इथे मी अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे व त्यामध्ये आता पाणी घालून घेणार आहे. व हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी जे आहे हे आपल्याला भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की आपल्या भाजीला थोडंसं छान असं बाइंडिंग येतं आणि त्यामुळे आपण जेव्हा स्टफिंग भरतो ना त्यावेळेस ते भाज्या अशा सुट्ट्या होत नाही, मोकळ्या होत नाही. बघा, आता छान अगदी नंतर आपल्याला पुन्हा एकदम मस्त हे करून घ्यायचं आहे. आता हे झालेली आहे भाजी, बाजूला ठेवून द्यायची आहे. आता इथे
आपल्याला चटणी तयार करायची आहे. तर इथे मी गॅस
कढई ठेवली आहे, त्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. पाणी उकळलं की यामध्ये लसूण घालायचं आहे, त्याच्यानंतर अद्रक घालायचं आहे, त्याच्यानंतर इथे मी 3 टोमॅटो घातलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे काही लाल मिरच्या घालून घ्यायच्या आहे पहा. आणि छान असं मस्तपैकी झाकण लावून एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. बघा, एकदम छान शिजलेलं आहे. आणि थोडं गार झालं की मग आपल्याला टोमॅटोवरचे जे छिलटे आहे ते काढून घ्यायचे आहे, सालं काढून घ्यायचे आहे पहा. आणि हे सगळं गार झाल्यानंतर मात्र आपल्याला हे सगळं अगदी पाण्यातून बाहेर काढायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे घालून मस्तपैकी ग्राइंड करून घ्यायचं आहे. आपल्याला ही पेस्ट करून घ्यायची आहे. म्हणजे आपली इथे छान अगदी मस्तपैकी मोमोजला लागणारी जी चटणी आहे ती तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता. माझ्या इथं मिरच्या ज्या आहेत ज्या जास्त लाल नसल्यामुळे त्याला असा कलर आलेला आहे पहा. आता हे बाजूला ठेवून द्यायचं आहे व आपण जो मैदा अगदी भिजवून ठेवलेला होता तो पण छान मस्त भिजला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा गोळा तयार झालेला आहे. याला मी नंतर अगदी तेल लावून व्यवस्थित करून घेतलेलं होतं. आता पुन्हा एकसारखं त्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि याच्या अगदी बारीक बारीक आपल्याला छोटे छोटे रोल तयार करून घ्यायचे आहे, गोळे तयार करून घ्यायचे आहे. पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी छोटे छोटे. यामध्ये असंही आहे की एक मोठी पोळी लाटून तुम्ही अगदी कोणत्याही वाटीच्या साहाय्याने ही कट करू शकता, पण मी आता हे असे केलेले आहे. आणि बाकीचं पीठ ठेवून आपल्याला अगदी थोडे थोडे पुऱ्यांच्या इतपत आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आणि जास्त तर जाड नाहीच नाही. एकदम छान अगदी मस्त अगदी आपले जे मोमोज वाफवले गेल्यानंतर एकदम छान अगदी पातळ आपला जो वरचं कव्हरिंग आहे ते व्हायला पाहिजे. आता ही छान अशी लाटून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपण जे तयार केलेलं स्टफिंग आहे ते भरून घ्यायचं आहे व तुम्हाला आवडेल तो आकार आपल्याला मोमोजला द्यायचा आहे. तर मग मला हा आकार थोडा जास्त आवडतो, त्याच्यामुळे मी हा आकार देऊन घेत आहे. पहा, एक चिमटी घ्यायची आहे व दोन्ही साईडला आपल्याला हे दुमडत चालायचं आहे व अशा प्रकारे हा आपला मोमोज असा मस्त तयार होतो, दिसायलाही छान होतो. किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर मोदकासारखा जरी तुम्ही भरला ना तरी खूप सुंदर दिसतात ते. पहा, एकदम छान अगदी मस्त आकार आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशाच प्रकारे आपल्याला हे सगळे तयार करून घ्यायचे आहे. मी तुम्हाला अजून एक तयार करून दाखवते बघा. तर यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं आहे छान व्यवस्थित आणि मग पुन्हा आपल्याला एक छान अगदी चिमटी घ्यायची आहे आणि सेंटरला, आणि त्यानंतर मग आजूबाजूने आपल्याला हा मोमोज अगदी तयार करून घ्यायचा आहे. बघा, अशी चिमटी घेत घेत आपला हा मोमोज देखील अशा तयार झालेला आहे. तर मी हे अशा प्रकारे सगळे मोमोज तयार करून घेणार आहे. पाहू शकता सगळे तयार झालेले आहे मोमोज. आता आपल्याला हे मोमोज जे आहे हे छान अगदी वाफवून घ्यायचे आहे. तर इथे मी त्यासाठी एक चाळण घेतलेली आहे व त्याला आपल्याला छान अगदी तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मोमोज यामध्ये चिटकणार नाही. तर मग मी छान अगदी तेल लावून घेत आहे याला. आणि आता आपल्याला हे मोमोज आहे त्यामध्ये ठेवून द्यायचे आहे. एकावर एक ठेवायचे नाही आहे, अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे ठेवून घ्यायचे आहे. आता इथे एक मी पाणीचं पातेलं जे आहे ते अगदी भरून ठेवलेलं आहे गॅसवर आणि ते छान अगदी उकळलं की मग आपल्याला ही चाळण यावर ठेवून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला 10 मिनिटाची वाफ देऊन घ्यायची आहे मोमोजला. त्यानंतर हे काढून छान अगदी गार झाले का मग परत दुसऱ्यांदा पुन्हा वाफ द्यायची आहे. म्हणजे जे आपण मोमोज खातो ना, तर खाताना जे अगदी रबरासारखे तुटले जातात तर ते तुटत नाही. आता माझी ही पहिली बॅच झाली, आता दुसरी बॅच पण मी करून घेणार आहे. आणि ही तुम्ही एकदा वाफवून परत गारायला ठेवून तुम्हाला जेव्हा खायचे तेव्हासुद्धा तुम्ही घेऊ शकता पुन्हा. बघा, आता ही दुसऱ्यांदा वाफ काढून घेतलेली आहे व त्यावर मस्तपैकी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि मध्ये चटणी. आहा हा, खूप खूप म्हणजे खूप सुंदर लागतात. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. अगदी गरमागरम आणि त्यामध्ये मस्त तिखट तिखट चटणी. चला तर मग.